आपण अनेक वेळा म्हणतो नावाडी गुरुराव आणि पहिलं तीरावर पाव. आता कसं होतं, हा भवसागर आहे ना, भवसागर. आता हे हा भवसागर जो आहे हा निर्माण का झाला, याचं निर्मितीचं कारण काय? ह्याचं निर्मितीचं कारण एक म्हणजे मान, मन, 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 मनोमय कोश. मनामध्ये अनंत वासना निर्माण झाली. म्हणून आपण म्हणतो ना, जन्म घ्यावा लागे वासनेच्या कारणा, वासनेमुळे जन्म घ्यावा लागतो. कळलं ना? म्हणजे वासनेमुळे आपण देहधारण करून या भूतालावर येतो. काहीतरी हवंय, काहीतरी हवंय. म्हणजे जेव्हा आपल्यामध्ये हवेपणा निर्माण होतं आणि त्या हवेपणामुळे आपण देहधारण करून या भूतालावर येतो. आपण बाजारात कधी जातो? जेव्हा आपण घरात पाहतो, सगळ्या ठिकाणी पाहिलं, घरात पाहिलं आणि काही काही वस्तू दिसत नाही, मग आपण एक यादी बनवतो, यादी बनवतो आणि त्या यादीप्रमाणे आपण बाजारात जाऊन त्या वस्तू घेऊन येतो. तसंच म्हणजे याचा हवेपणा. मग त्याचप्रमाणे आपण वैकुंठ स्व स्वर्ग कैलास तिथले निवासी, पण आपल्याला वाटलं मला काहीतरी हवंय आणि त्या हवे हवेपणामुळे आपण या भूतालावर आलो. म्हणजे याला म्हणून म्हटलं भवसागर. भव म्हणजे भू, भव, भव म्हणजे होती, जो होतो तो. खरं म्हणजे मुळात तो नाही आहे, पण तो आपणच निर्माण केला, आपणच आपल्या कल्पनेने निर्माण केला, आपल्या मायेने निर्माण केला, आपल्या मनाने आपण या भवसागराची निर्मिती केली. कळलं की नाही? आणि म्हणून मग काय महत्व कशाला द्यायचं? हा भवसागर जर आपल्याला तरून जायचं असेल तर ह्या वासनाक्षय व्हायला पाहिजे, वासनाच निघून जायला पाहिजे. पण मग आता ह्या वासना निघून जाणं सोपं आहे का? कारण काय होतं, सगळ्यात महत्वाचं मन. आणि मनाची आपण व्याख्या काय केली? मन आपण कशाला म्हटलं? आत्मस्वरूपावर निर्माण झालेली प्रथम संकल्प शक्ती म्हणजे मन. हा प्रशांत महासागर आहे आणि हा आत्मस्वरूप जे आहे, संकल्प शक्ती म्हणजे हवेपणा आणि त्याचं कारण रजोगुण. आणि संकल्प शक्ती निर्माण झाल्यामुळे आपण ह्या म्हणजे हे मन, मनाची व्याख्या काय आता आपण केली? आत्मस्वरूपावर निर्माण झालेली प्रथम संकल्प शक्ती म्हणजे मन. आणि ह्या मनामुळे आपण अनेक प्रकारच्या वासना निर्माण झाल्या आणि म्हणून आपण या भूतलावर आलो. मग आपल्याला जर पुन्हा आपल्या मूल मूळ स्थानावर जायचं असेल, म्हटलं जातं ना की आपण मायेच्या दिशेने जातो, पण आपण मायेच्या विरोधी दिशेने जेव्हा जायला लागतो ना, तेव्हा मूळ स्थानावर जातो आणि मूळ स्थानावर गेल्यानंतर आपण कृतकृत्य होतो.
तो सायमन मासा, सायमन मासा पाहिलाय ना कसा तो नदीतून नदीच्या विरुद्ध दिशेनं वर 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 जातो आणि वर जातो आणि एकदम टोकाला गेल्यानंतर तिथे तो अंडी टाकून देतो. कळलं ना? आणि तो तिथे देह सोडतो. कळलं की नाही? म्हणजे त्याचं झालं शेवट. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना उगम दर्शने कृतार्थ झाला असं होतं. मग आपल्याला उगम दर्शन घ्यायचंय, कृतार्थ व्हायचंय. मग उगम दिशेकडे जर उगम दर्शनाला जर जायचं असेल तर मनाच्या सगळ्या वासना निघून जायला पाहिजे. मग आता कसं होतं बघा, आता हे मन जे आहे ना, हे मन कुठे लावायचं? आपण ठरवलं की मन देवाच्या ठिकाणी लावायचं. मग ज्ञानेश्वर माऊलीने काय म्हटलं? मनाची एक निके जे देखिले ते गोडीच्या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कौतिके दावीत जाईजे. ह्या मनाला काय करायचं माहितीये? मनाची एकाग्रतेने जे आपण पाहतो, मनाने एकाग्रतेने जे पाहतो त्याची गोडी मनाला लागते आणि सोकावतं, मन सोकावतं. म्हणून आपण काय करायचं? आपण भगवान भग भगवत भक्तीच्या आनंदाचा त्याला हे लावायचं, चटक लावायची, ती चटक लावायची. आणि जेव्हा आपण ती चटक लावतो ना तेव्हा तो हळूहळू हळू या भक्तीच्या दिशेने व्हायला लागतो. कळलं की नाही? आणि पुन्हा कसं म्हटलंय बघा, मनाचं कसं असतं, माळिया जेवते नेले तैसे ते वाहतची गेले. आता पाणी जे आहे ना, पाणी, पाण्याला ज्या झाडाच्या मुळाकडे न्यायचं असेल तर माळी चर खणून जेव्हा त्याला नेतो त्या त्या विशिष्ट ठिकाणी, बरोबर त्या ठिकाणी ते जातं. असा मनाचा स्वभाव आहे. मग आता मनाला आपण कुठे लावायचं? म्हणून आपण भगवत भक्तीला लावायचं, भगवंताच्या चरणाजवळ लावायचं, सद्गुरू भगवंताच्या बोधावर लावायचं आपण. कळलं की नाही? आणि तसं आपण केल्यानंतर आपल्याला ती आनंद अनुभवता येतं. कळलं की नाही? आणि काय झालं, आपण ह्याच्यामध्ये या अर्जुनाला असं सांगितलं ना भगवंताने, तर अर्जुन म्हणतो चंचल ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरिव सुदुष्करम. काय म्हणतो हा? सांगतो अरे भगवंता तू सांगतोस मला, पण मन कसं चंचल आहे, चंचल आहे, चंचल ही मन कृष्ण प्रमाथी बिलकुल ऐकत नाही, बलवत खेचून नेतो, खेचून नेतो, दृढ. आता जसं म्हटलंय ना बहिणाबाईने म्हटलंय ना, अं, कसं उभ्या पिकातलं गुर, कळलं ना, मन वढाळ वढाळ उभ्या पिकातलं गुर. अहो पिकातलं गुर कसं असतं माहिती आहे, मी अनुभव घेतलेला आहे. जर आपण बैलाला जर आपल्या बांधावरून नेत असू ना, तो बैल जाता जाता तिकडे ह्यामध्ये रोपाला हे करेल, जाता जाता धरेल. कळलं की नाही? असं इतकं असतं, इतकं वढाळं वढाळं असतं. असं मन आहे. आणि मन वायू स्वरूपच आहे. म्हणजे वायूचा कसा असतो, झपाटा असतो आपल्याला माहिती आहे. मग अशा मनाला जर आपल्याला जर भगवंताच्या चरणी लावायचं असेल तर काय करायचं, काय करायचं? म्हणून सद्गुरू बोधाप्रमाणे आपण सतत निधिध्यास करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. आणि ह्याच्यासाठी कसं असतं म्हणजे आपण ध्यानधारणा का करतो? ध्यानधारणा देख, एक लक्षात घ्या, ध्यानधारणा जी आपण करतो ना, ते ध्यानधारणेने आत्मज्ञान प्राप्त होणार नाही, लक्षात घ्या. ध्यानधारणेचा एकच हेतू असतो, मनाचं चांचल्य कमी करणं. चंचल मन आहे की नाही, त्याचं चांचल्य कमी करण्यासाठी ध्यानधारणा आवश्यक आहे, लक्षात घ्या. आणि ध्यानधारणा केल्यानंतर मनाचं चांचल्य कमी होतं आणि ते मन मग वेदांतामध्ये प्रवेश करू शकतो. जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला ज्ञान व्हायला पाहिजे. आणि ज्ञान म्हणजे काय? मी आत्मा आहे हाच आपला निश्चय व्हायला पाहिजे. आणि हा निश्चय होण्यासाठी आपलं श्रवण, मनन आणि निधिध्यास ह्याच हे व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मग जेव्हा आपण त्या दिशेने चालायला लागतं तेवढी एक वेगळी मजा येते ना, कळलं की नाही? आणि आपल्या सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांनी हेच आपल्याला बघा, आपलं सकाळपासून आरती वगैरे, आपण सकाळी काकड आरती करतो, नंतर दासबोध वाचन करतो, संध्याकाळच्या शेजारत्या करतो, पाळणे म्हणतो, हे सगळं कशासाठी? अहो त्या मनाचा अभ्यास आहे. म्हणजे हा भवसागर जो आहे ना, भवसागर जो निर्माण झालाय तो तरुण द्यायचा आहे. आता गुरु नावाडी आहे आणि गुरु वल्लवतायत वल्लवतायत, पण आपण काय केलंय, आपण नांगर टाकून ठेवलेत. आणि नांगर म्हणजे काय? अनंत वासना. त्या अनंत वासनांचे अरे गुरु बघतात, अरे आपली होडी पुढे कशी सरकत नाही, सगळ्यांनी नांगर टाकलेत. आणि जेव्हा आपण ह्या वासनांचे सगळे नांगर काढून टाकतो ना, वासना क्षय करतो, कुठलीही आशा नाही, अपेक्षा नाही, आणि तेव्हा कसं होतं, तेव्हा आपण त्या दिशेने आपली होडी नाव जातो, भवसागर तरून जातो आपण. सद्गुरू भगवान त्याच्या कृपा आशीर्वादाने आपण हे कार्य करायलाच पाहिजे, लक्षात घ्या, करायलाच पाहिजे, कळलं ना? आणि सद्गुरू भगवान त्याच्यासाठी आपले आहेतच, सोबत आहेतच. हं, चला मग हे करायचं ना, लक्षात घ्या. हं, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.